नमस्कार मित्रांनो, आज आपण इंग्रजीमध्ये आपल्या रोजच्या कामांचे वर्णन कसे करायचे ते शिकूया, जेणेकरून तुम्ही आत्मविश्वासानं संवाद साधू शकाल. सकाळी लवकर उठणे याला इंग्रजीमध्ये वेकअप म्हणतात. I wake up at six A M every day, म्हणजे मी रोज सकाळी सहा वाजता उठतो. कामावर किंवा बाहेर जाण्यासाठी हेड आउट हा शब्दप्रयोग वापरला जातो. I head out for work at nine, म्हणजे मी नऊ वाजता कामासाठी निघतो. दुपारच्या जेवणाला इंग्रजीमध्ये लंच म्हणतात. What do you usually have for lunch? म्हणजे तू साधारणपणे दुपारच्या जेवणात काय घेतोस? दिवसभर काम केल्यानंतर रिलॅक्स म्हणजे आराम करणे. Evenings are for relaxing with a good book, म्हणजे संध्याकाळ ही चांगल्या पुस्तकासोबत आराम करण्यासाठी असते. रात्री झोपायला जाणे याला हिट the sack असेही म्हणतात. I need to hit the sack early tonight, म्हणजे मला आज रात्री लवकर झोपायला जायला हवं. तर हे होते रोजच्या दिनचर्येबद्दल इंग्रजीत बोलण्याचे काही नवीन मार्ग. आता तुम्ही तुमच्या मित्रांशी नक्की बोलून बघा.